राष्ट्रीय पुरोगामी पत्रकार संघ व अन्याय अत्याचार निवारण समितीचे संस्थापक अध्यक्ष माननीय विजयजी सूर्यवंशी साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त पनवेल शांतीवन येथे वृक्षारोपण कार्यक्रम संपन्न. या कार्यक्रमात रायगड जिल्हा व ठाणे जिल्ह्यातील पत्रकार बंधू व पदाधिकारी यांनी उपस्थिती लावली. एक जून हा सरकारी वाढदिवस असतो, म्हणून ज्यांना तारीख माहीत नाही असे आठ पदाधिकारी यांचा सामूहिक वाढदिवस साजरा करण्यात आला. संस्थापक अध्यक्ष माननीय विजयजी सूर्यवंशी साहेब यांच्या शाल व पुष्पगुच्छ व तुळशीचे रोपटे देऊन त्यांचे स्वागत करण्यात आले. संघाचे कार्याध्यक्ष माननीय बाळासाहेब अडांगडे साहेब यांचा सत्कार करण्यात आला. अन्याय अत्याचार निवारण समितीचे कार्याध्यक्ष प्रमिलाताई अडांगडे यांचाही सत्कार करण्यात आला. त्याचप्रमाणे जुंबरसिंग पाटील, श्रावण पाटील, संजय पाटील, इतर पदाधिकारी यांचा सत्कार करून सामूहिक केक कापून वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यात आल्या व पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यात आल्या. या कार्यक्रमात संस्थापक अध्यक्ष माननीय विजयजी सूर्यवंशी साहेब यांनी आपले मनोगत व्यक्त केले. या कार्यक्रमाचे आयोजक समारंभ आयोजक पनवेल जिल्हा पत्रकार संघ व अन्याय अत्याचार निवारण समिती यांच्या वतीने रायगड जिल्हा प्रमुख धनाजी पुडाने व रायगड जिल्हा सचिव राजपाल सेगोकार यांनी आयोजित केले.
संघाच्या वतीनं या ठिकाणी संपन्न होत आहे. मी आज ज्यांचा वाढदिवस आहे त्यांना गुणवंतांचा वाढदिवस या ठिकाणी साजरा होत आहे. सर्वांच्या वतीने धनाजी बोदाले सर बुके देऊन, शाल बुके देऊन हा सत्कार सर्वांच्या वतीनं करण्यात येत आहे. तसेच या ठिकाणी आपल्या ठिकाणी वाढदिवसाच्या शुभेच्छा सर्वांच्या वतीनं राजपाल सर देत आहेत. बुके, शाल, तुळशी वृंदावन देऊन यांचाही यथोचित सन्मान करून वाढदिवस या ठिकाणी साजरा होत आहे. वाढदिवस साजरा केला जात आहे. त्या यथोचित सन्मान व वाढदिवस या ठिकाणी आपण सर्वजण साजरे करत आहोत. आपण सर्वजण वाढदिवस साजरा करत आहोत. त्यानंतर वाढदिवस या ठिकाणी साजरा करत आहोत.
वाढदिवस या ठिकाणी साजरा होत आहे. ठाणे टीम कडून या ठिकाणी आपण साजरा करत आहोत. उरण तालुका टीम यांच्याकडून सरांना छत्रपती शिवाजी महाराज यांची विशेष मोहीम या ठिकाणी राबवलेली आहे. श्री महेंद्र केला जात आहे.
जोरदार टाळ्या, जोरदार टाळ्या.
त्यांना बुके देऊन या कामाची काम केलेले.
आमचे सहकारी, आमचे मित्र राष्ट्रपती पुरस्कृत बाळासाहेब आढागळे साहेब, त्याचबरोबर राष्ट्रीय सदस्य झुंबरसिंग पाटील, अन्याय अत्याचार निवारण समितीच्या कार्याध्यक्षा प्रमिला आढागळे मॅडम, आमचे खालापूर तालुका अध्यक्ष बाळाराम सावंत, ठाणा जिल्हा अध्यक्ष श्रावण पाटील, ठाणा जिल्हा सचिव संजय पाटील, प्रसिद्धी प्रमुख हेमंत देशमुख, ह्या सर्व सत्कार मूर्तींचा आज आपण येथे सामूहिक वाढदिवस साजरा करतोय. अतिशय मला आनंद होतो आणि यांच्या प्रत्येकाबद्दल दोन शब्द जर बोललो नाही तर मला कुठेतरी चुकल्या चुकल्यासारखं वाटेल, म्हणून सुरुवात करतो मित्रांनो. आपले बाळासाहेब आढागळे ज्यांनी शासकीय सेवेमध्ये अत्यंत उल्लेखनीय अशी काम केली आणि ते काम करत असताना ज्यावेळेस त्यांना कळालं की पुरोगामी पत्रकार संघाची आपली टीम त्यांना भेटली आणि त्यांनी त्या दिवशी ठरवलं की पुरोगामी पत्रकार संघ मला जॉईन करायचा आणि एवढी प्रामाणिक व्यक्ती जर त्यांच्या ऐवजी दुसरी कोणी व्यक्ती त्या पदावर असते आणि त्याच्यानंतर त्यांना मंत्रालयामध्ये जे पाच वर्ष मंत्रालयामध्ये त्यांना बोलवलं तर ती मंत्रालय म्हटल्यावर लोक हवेत असतात, पण आमच्या आढागळे साहेबांचे पाय जमिनीवर आणि त्यांच्यातला सच्चा कार्यकर्ता मी बघितलाय, जवळून बघितलाय. अनेकदा आमच्या चर्चा होतात, अनेकदा आम्ही बोलत असतो की संघटनेला फार आपण कसं पुढे न्यायचे आणि तुमच्या सगळ्यांबद्दल अनेक आम्ही चर्चा करत असतो की कोण या संघामध्ये काम व्यवस्थित करतं किंवा खूप अशा सगळ्या चर्चा आणि दिलखुलास व्यक्तिमत्व आमचे आढागळे साहेब, त्याचबरोबर आमचे राष्ट्रीय विश्वस्त झुंबरसिंग पाटील. झुंबरसिंग पाटील ही व्यक्ती कुठल्या पदासाठी किंवा याच्यासाठी नाहीये, तर एक त्याला एक आवड आहे आणि माझ्याबद्दल एक त्याचं बॉन्ड जोडलेलं आहे. आम्ही एक नातेवाईक जरी असलो तर मित्र म्हणून एक आम्ही असल्यामुळे माझं फक्त तू पुढे हो, तू मोठा हो एवढीच त्याची इच्छा आहे, म्हणून तो पुरोगामी पत्रकार संघामध्ये आहे. बाकी त्याला कुठे पद, सत्कार, सन्मान याची कुठेच काही वाटत नाही त्याचं. आणि विशेष करून तो पूर्ण संपूर्ण भारत देशामध्ये, वेगवेगळ्या देशामध्ये त्याचा सगळ्यांचे विचार सगळे अशा आमच्या प्रमिलाताई आडवे मॅडम. त्याच्यानंतर दुसरे आपले सत्कार मूर्ती आजचा ज्यांचा वाढदिवस आहे श्रावण पाटील, ठाणे जिल्हाध्यक्ष, ते नुकतेच जॉईन झाले आणि त्यांनी जी भरारी घेतली, अनेक लोक जोडले. त्यांची नेहमी इच्छा असते की नवीन नवीन लोक संघात आले पाहिजे, संघ कसा पुढे वाढेल, संघाची वाटचाल कशी जोरात होईल, अशी हरवणारे व्यक्तिमत्व म्हणजे आमचे श्रावण पाटील. आणि त्याच्याच तोडीला तोड देणारे आमचे ठाणा जिल्हा सचिव म्हणून संजय पाटील ही सुद्धा व्यक्ती आताच त्यांनी आपल्याला एक छानसं वंदे मातरमावर गाणं गाऊन दाखवलं. अशी ती खूप सुंदर व्यक्ती आहे, आपल्याला नक्कीच कामात येईल. त्याच्यानंतर आमचे हेमंत देशमुख, हेम हेमंत देशमुख अशी व्यक्ती आहे, त्यांना कुठे फोटो किंवा प्रसिद्ध नाही, फक्त प्रामाणिकपणे संघटनेत काम करायचं आणि संघटना कडी कशी पुढे जाईल याच्यासाठी हेमंत देशमुखांचे सुद्धा प्रयत्न आहे. मला वाटतं काही नवीन लोक ते आज आणणार होते, माहिती नाही आले की नाही, तर त्यांची नेहमी धडपड असते की नवीन लोकांना आपण संघटनेत जोडूया. त्याच्यानंतर आपले बाळाराम सावंत, बाळाराम सावंत अशी व्यक्ती आहे, ती अष्टपैलू व्यक्तिमत्व आहे, जे कधी त्यांना म्हटलं की आपल्याला ह्या इकडे जायचं तिकडे त्यांचं तत्पर सर हजर आहे. अनेक अशा कार्यक्रमामध्ये हिरिरीने भाग घेतात आणि सगळ्यांना सामावून घेत घेऊन काम करतात. अशी आपली मला वाटतं अष्ट आठ माझं धरून आज आठ लोकांचा अष्ट मंडळ असल्यासारखं आज आठ लोकांचा वाढदिवस आपण तुम्ही सगळ्यांनी साजरा केला. आणि ज्यांनी आयोजन केलं आपले जिल्हाध्यक्ष, सचिव आणि तुम्ही सगळे ज्यांनी आज तुमचा सगळ्यांना आज अमूल्य वेळ असल्या सुद्धा आज लग्नाच्या तारीख तिथे अमकं डमकं खूप आहे, आपला हॉलला जागा राहिली नसती, त्याच्यामुळे गेस्ट हाऊसला जागा पुरली नसती, त्याच्यामुळे आम्हाला वाटलं की इथे आपण हा कार्यक्रम घेऊया जे लोक जास्त संख्येने येतील. पण तुमचे मी आभार मानणार नाही, कारण तुम्ही माझे आहात. मी तुम्हाला सगळ्यांना धन्यवाद देईन आणि तुम्ही आमचा सगळ्यांचा वाढदिवस एवढ्या उत्साहाने जोमाने साजरा केला, तुम्हाला पुन्हा एकदा धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
विजय सोनी साहेब यांचाही वाढदिवस या ठिकाणी
दोघांचा कर, बाकी सगळ्यांचा करशील तर वेळ जाईल, जाऊ दे.
मंगेश पटेल यांच्या वतीनं आगांगळे फॅमिली
सगळ्यांना सत्कार पोहोचला. हा हे करताय.
यांचाही
हा.
एकमेकांना एकमेकांना भरवायचं आहे. मी आळंगडे मॅडमला विनंती करतो, आळंगडे साहेबांना केक भरवायचा आहे आणि आळंगडे साहेबांना विनंती करतो त्यांनी मॅडमला केक भरवायचा आहे.
इकडे इकडे.
येस.
हे फक्त असा हातात धरतो.
ते असं तोंडाजवळ न्या फक्त, कोण काय.
सरळ पाठी.
आमचं पण घ्या हो.
हो, घेतो सर, सगळे गेलो, सगळे गेलो.
कट कट टपा टपा टच करा.
हो, शंभर टक्के.
मॅडम, इकडे बघा सर, दोघं इकडे बघा.
एकदम.